नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे माझे बाळ. आई आपल्या बाळाला सांगते, बाळा तू उंच भरारी मार आणि शिखर गाठ. तिची ती इच्छा आहे आणि हेच वर्णन मी माझ्या कवितेत सादर केले आहे. तर मग चला ऐकूया माझे बाळ. प्रतिभेच्या पंखावरती तू मार उंच भरारी, व्यापून टाक क्षितिजाला, दिपवून टाक गगनाला. व्यापून टाक क्षितिजाला, दिपवून टाक गगनाला. तू एकमेव माझा बाळ, मुद्रा तुझी करारी. प्रतिभेच्या पंखावरती तू मार उंच भरारी. विसावतो अंकावरती गालीच खुदकन हसतो. विसावतो अंकावरती गालीच खुदकन हसतो. खळी पडता गालावरती तुझी नजर ती दुधारी. खळी पडता गालावरती तुझी नजर ती दुधारी. प्रतिभेच्या पंखावरती तू मार उंच भरारी. नजर न लागो बाळाला, नजर न लागो बाळाला, मी तीट लाविते गाली, मी तीट लाविते गाली. मज वाटते सारखे तू बाळ मुकुंद मुरारी. मज वाटते सारखे तू बाळ मुकुंद मुरारी. प्रतिभेच्या पंखावरती तू मार उंच भरारी. ही कविता तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर तुम्हाला माझ्या कविता आवडत असतील तर चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन कविता आणि नवीन विचारांसोबत. धन्यवाद.